यवतमाळातील आर्णीच्या कु-हा येथे संत श्री संताजी जगनाडे महाराज यांची 400वी जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त संताजी ब्रिगेड शाखेच्या वतीने कुऱ्हा येथे ग्रामसफाई करण्यात आली. तेली समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष सतीश मलकापुरे, कुर्हा शाखाध्यक्ष गुणवंत तलमले, सरपंच विनोद चहांदे, रमेश देशमुख, प्रशांत नीक, उमेश देशमुख, मधुकर तिरपुडे, चिंतामण चहांदे यांच्या हस्ते संत संताजी जगनाडे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जयंतीनिमित्त हरिभक्त परायण कुमारी भूमिका रवींद्र तिरमारे या बालकीर्तनकाराच्या सुमधुर वाणीतून समाज प्रबोधनपर कीर्तन करण्यात आले. व्यसनमुक्ती आणि एकता ही काळाची गरज असल्याचं मत हरिभक्त परायण कुमारी भूमिका तिरमारे यांनी व्यक्त केलं. त्या GTV मराठीसोबत बोलत होत्या.
आपल्याला जर खरंच व्यसनमुक्ती करायची असेल तर आपल्याला श्री संत म्हणजे संताजी महाराज जगनाडे यांच्या जर विचारावर चालायचं असेल तर व्यसनमुक्त राहावंच लागेल आणि व्यसनमुक्त ही काळाची गरज आहे, कारण व्यसनमुक्ती जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हा काळ सुधारणार नाही. जर आपल्याला आपले आरोग्य चांगले हवे असेल तर आपल्याला व्यसनमुक्त राहणं हे फार महत्त्वाचे आहे, कारण तुकडोजी महाराजांनी सुद्धा गावोगावी जाऊन त्यांचा प्रचार केला. कशासाठी? तर सगळ्यांचे आरोग्य सुदृढ राहावे आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभावं हेच त्यांची एक कल्पना होती आणि हाच त्यांचा उद्देश होता की त्यांनी की सगळे लोकांनी कसं राहावं तर व्यसनमुक्त राहावं.
आजच्या नवयुवकांना कोणता संदेश?
आजच्या नवयुवकांना एकच संदेश आहे, ज्याप्रमाणे तुम्ही बाकीचा कोणता कार्यक्रम असो वा नसो, एकत्रित आले ना आले काहीच फरक पडत नाही, पण अशा धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये नेहमी आपण एकत्रित यायला हवं, कारण एकत्रित एकता ही काळाची गरज आहे. काळाची गरज अशी आहे की जोपर्यंत आपण एक येणार नाही तोपर्यंत कोणतीच गोष्ट शक्य नाही, जोपर्यंत एक येणार नाही तोपर्यंत. आणि एकदा काही एक आलं तर कोणी आपल्याला तोडू शकणार नाही.